सांगितलेलं की जयश्रीताई वहिनींनी ही निवडणूक लढू नये ह्या मताचा मी होतो. ती लढणं फायद्याचं नाही आहे. भाजपला ह्यातनं फायदा होऊ शकेल. पराभव अटळ आहे. लोकांचं मत उभारू नये असं आहे. तुमच्यावर झालेला अन्याय लोकांपर्यंत आपण पोचवण्यात अपयशी ठरलेलो आहे. आपण न लढणं हे फायद्याचं राहील हे शेवटच्या क्षणापर्यंत मी सांगत होतो. माघारीनंतर सुद्धा माझा सातत्यानं आग्रह होता की त्यांनी ही निवडणूक लढू नये. मात्र ते लढल्या आणि ह्या ठिकाणी दुर्दैवानं काँग्रेसही पराभूत झाली, त्याही पराभूत झाल्या आणि भाजप या ठिकाणी निवडून आली. निश्चितच खंत ही मनात आहेच. माझी अडचण असल्यामुळे स्वाभाविक मला वहिनींचा प्रचार करावा लागला आणि हे करावा लागणार आहे ह्याची कल्पना मी काँग्रेस पक्षाच्या सर्व लोकांना आधीपासून दिली होती. त्यानंतर पक्षाने निर्णय घेतला, जो घेतला तो घेतला. मात्र ही कुणाची फसवणूक करायचा हेतू नव्हता. पृथ्वीराज पाटील ह्या ठिकाणी पराभूत झाले. त्यांनीसुद्धा या निवडणुकीत खूप परिश्रम घेतले, कष्ट घेतले. त्यांचा पराभव झाल्यामुळे ते निराश होणं, नाराज होणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे त्यांची भावना मी समजून घेतो. पण ह्या पुढच्या काळात काँग्रेस पक्ष पुन्हा उभं करणं, ताकदीनं पुढे आणणं हे गरजेचं आहे. लोकांनी आपल्याला का स्वीकारलं नाही, का आपल्याला मतदान कमी पडलं, चार महिन्यात एवढा राज्यात बदल कसा झाला, ह्याच्यासाठी आपल्याला जनतेपर्यंत पोहोचावं लागणार. लवकरच सर्व गावचा, शहराचा, लोकांचा दौरा करून त्यांच्या अडचणी समजून घेऊन आपण कुठे चुकलो, काय लोकांच्या अडचणी आहेत, आपण आपले मुद्दे सांगण्यात कुठे कमी पडलो, यासाठी प्रयत्न करावा लागणार. पुन्हा ह्या ठिकाणी हा पुरोगामी विचार जिवंत ठेवण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित काम करावं लागणार आणि ते आम्ही निश्चित ह्या जिल्ह्यात विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली करू.